एक वेगळ्या पद्धतीचं राजकीय या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणचे सगळे उमेदवार त्यांच्या परीने त्यांच्या त्यांच्या पक्षाची ध्येयधोरणं लोकांसमोर मागून मतं मागण्याचा प्रयत्न करतात. अशावेळी मी 8 वर्ष तुरुंगात होतो. 8 वर्ष तुरुंगात असताना आपण 2019ला विधानसभेसाठी तुरुंगामधून, जेलमधून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यावेळेला जवळपास मी जेलमध्ये असताना 25,000 मतं त्यावेळेला लोकांनी मला त्या ठिकाणी दिली होती. म्हणजे आजही या विधानसभा मतदारसंघामध्ये फार मोठ्या प्रमाणावर रमेश कदमवर व्यक्तिगत म्हणण्यापेक्षा त्यांच्या कामावर प्रेम करणारी लोकं आजही या मतदारसंघामध्ये आहेत. त्याच्यामुळे सोलापूर लोकसभेसाठी आपण नेमकी कोणती भूमिका घेतली पाहिजे, तर ही भूमिका घेत असताना आपण परस्पर एकतर्फी निर्णय घेऊन लोकांवर, कार्यकर्त्यांवर लादायचा नाही. आपण लोकांमध्ये जायचं, कार्यकर्त्यांसोबत चर्चा करायची, कार्यकर्त्यांचं मनोगत, त्यांचे विचार, त्यांची भूमिका समजून घ्यायची आणि मोहोळ विधानसभा मतदारसंघातल्या विकासाचे प्रश्न सोडवण्यासाठीची पूरक अशी जी काही भूमिका असेल ती कार्यकर्त्यांशी, लोकांशी चर्चा करून घ्यायची. अशा पद्धतीचा एक प्रयत्न आपण या सगळ्या संवाद जे काही कम्युनिकेशन लोकांशी करतोय या माध्यमातून करतोय. शेवटी माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा असं मत आहे की निवडणुकीपुरतं हे वातावरण न राहता या लोकसभेनंतर विधानसभेच्या निवडणुकी आहेत, त्या दरम्यान पुन्हा एक 6 ते 8 महिन्याचा एक कालावधी जाणार आहे. त्यामुळे या 6 ते 8 महिन्याच्या कालावधीमध्ये मोहोळ विधानसभा मतदारसंघातले विकासाचे प्रश्न, पाण्याचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न, इथल्या तरुण सहकारी मित्रांच्या रोजगाराचे प्रश्न, या सगळ्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी निश्चितपणाने काम करावं लागेल. आणि या कामाला जी राज्यकर्ते मदत करतील अशा लोकांच्या सोबत किंवा अशा लोकांना सहकार्य करण्याची भूमिका कार्यकर्त्यांना आणि लोकांना विश्वासात घेऊन घ्यावी लागेल. अशा पद्धतीची आमच्या सर्व कार्यकर्त्यांची भूमिका आहे. त्यामुळे आपण लोकांशी बोलतोय, त्यांच्याशी चर्चा करतोय, कार्यकर्त्यांचं ऐकतोय आणि त्यांच्याशी बोलून चर्चा करून आपण एक लोकसभेला चांगली अशी भूमिका घेणार. लोकांची आणि कार्यकर्त्यांची, प्रत्येक लोकांची वेगवेगळ्या पक्षाबद्दलची एक अशी मतं आहेत की साहेब इथे गेलं तर आपल्याला चांगलं राहील, आपल्याला विधानसभेला किंवा आपल्याला निवडणुकीमध्ये त्याचा फायदा होईल. आपण त्यांच्याशी ऐकतोय, बोलतोय आणि मग ठरवू ना कशा पद्धतीने कुठे नाही.
कुठं पण जावा, तुमचा विजय होणार, कुठल्या पक्षाचा विजय होणार.
त्यामुळे आपण लोकांशी चर्चा.